प्रतिकूल परिस्थितीमध्येही विद्यार्थ्यांना नवनवीन ज्ञान देण्यासाठी तंत्रज्ञानाचा अभिनव वापर करणाऱ्या शिक्षकांना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. आज राष्ट्रीय शिक्षक दिनानिमित्त नवी दिल्लीत विज्ञान भवनामध्ये राष्ट्रपती मुर्मू यांच्या हस्ते ८२ शिक्षकांना यंदाच्या राष्ट्रीय शिक्षक पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. नव्या पिढीला घडवण्याचं कार्य शिक्षकांच्या हातून असंच घडत राहो, असंही राष्ट्रपती म्हणाल्या. यावेळी राज्यातल्या ५ शिक्षकांना पुरस्कार देण्यात आले. गडचिरोली जिल्ह्यातले मंतैय्या बेडके, कोल्हापूरचे सागर बागडे आणि कोल्हापूर आयटीआयचे विवेक चांदलिया, पुण्याच्या प्राध्यापिका डॉक्टर शिल्पा गौरी गणपुले आणि पुण्याचे संशोधक प्राध्यापक श्रीनिवास होता यांचा राष्ट्रपतींच्या हस्ते गौरव करण्यात आला.
Shri Mantayya Chini Bedke, Maharashtra. Shri Sagar Chitranjan Bagade, Maharashtra. Professor Shilpa Gauri Prasad Ganpule, Pune District Education Association's Professor Ramakrishna More Arts, Commerce and Science College, Maharashtra. Shri Vivek Chandalia, Government ITI, Kolhapur, Maharashtra.
राष्ट्रीय शिक्षक दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही शिक्षकांप्रती कृतज्ञता व्यक्त केली आहे आणि त्यांनी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांनाही आदरांजली वाहिली आहे.